कधी ऊन तर कधी पावसाच्या सरी, कधी ऊन तर कधी पावसाच्या सरी. आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी, आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी. घन दाटले आभाळी सूर्य हा डोकावतो, घन दाटले आभाळी सूर्य हा डोकावतो. मध्येच पडते ऊन आणि कवडसा दिसतो, मध्येच पडते ऊन आणि कवडसा दिसतो. सप्तरंगी तोरण सजते नभमंडपी अंबरी, सप्तरंगी तोरण सजते नभ मन नभमंडपी अंबरी. आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी. झुळझुळ वाहे वारा खळखळ झरा पाणी, झुळझुळ वाहे वारा खळखळ झरा पाणी. शिवार फुले रानात कोकिळ.